भारताने युद्धबंदी मान्य केली अशी घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या सोशल मीडियावर केली आणि सगळ्यांनाच प्रश्न पडला की ट्रम्प यांनी अशी घोषणा का केली? प्रत्येक भारतीयाच्या मनात निर्माण झालेल्या या प्रश्नाचं उत्तर आता समोर आलंय. पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री इशाक डार यांनीच याचं उत्तर दिलंय. त्यांनी एका न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय की तीन डझन देश यासाठी सक्रिय होते. त्यांच्या या प्रयत्नांमुळेच युद्धबंदी शक्य झाली. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्या प्रयत्नांचा विशेष उल्लेख करून डार यांनी सर्वांचे आभार मानलेत. सुरक्षा तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार भारताच्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानचं कंबरडं मोडलं होतं. भारत चर्चेला तयार नव्हता, मग पाकिस्तानला इतर देशांकडे हात जोडावे लागले. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली, तोपर्यंत भारताने यावर सहमती दर्शवली नव्हती. ट्रम्प यांच्या पोस्टमुळेच सतरा दिवसांपासून सुरू असलेला तणाव परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्या साठ सेकंदांच्या पत्रकार परिषदेतून निवळला. सिंधू पाणी करारासह इतर कठोर निर्णय भारताने घेतल्याने काहीतरी मोठे घडणार आहे असं वाटत होतं. सहा मे रोजी रात्री भारताने ऑपरेशन सिंदूर केलं. पाकिस्तान आणि पीओकेमधील नऊ दहशतवादी अड्ड्यांवर हवाई दलाच्या विमानांनी क्षेपणास्त्र हल्ले केले. देश आणि जगाला स्पष्ट संदेश देण्यात आला की आम्ही बदला घेतला आहे. पाकिस्तानही यामुळे हादरला होता. पाकिस्तानवरील हल्ल्यानंतर त्यांचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना त्यासाठी जबाबदार धरलं जात होतं. अखेर कमांडर्सनी एक प्रकारे त्यांच्याविरुद्ध बंड केलं होतं. तेव्हा बाजू सावरण्यासाठी उपपंतप्रधान आणि इतर नेते टीव्ही समोर आले. ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांना पाठवण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी मीडियासमोर येऊन या काळामध्ये कधीही कोणतीही माहिती दिली नाही. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हान्स यांनी या युद्धबंदीबद्दल समाधान व्यक्त करून भारत आणि पाकिस्तानच्या नेत्यांचे आभार मानले. परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी या कामी केलेले प्रयत्न फळाला आल्याचं सांगून व्हान्स यांनी रुबियो यांच्या कामगिरीचेही कौतुक केलंय. ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही देशातील तणावावर तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू झाल्यानंतर शनिवारी दिवसभर वेगाने हालचाली सुरू झाल्या. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी अगोदर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांच्याशी चर्चा केली. तिकडून सकारात्मक संकेत मिळताच त्यांनी भारतीय परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याशी देखील चर्चा केली. भारताविरुद्ध निराधार विधान करणारे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना नंतर पडद्यामागेच ठेवण्यात आलं. पंतप्रधान शाहबाज शरीफ ते इतर नेत्यांनी किमान तीन डझन देशांसमोर विनवणी करून भारताला युद्धबंदीसाठी तयार करा अशी प्रार्थना केली. अखेर शनिवारी दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी भारताच्या डीजीएमओंचा फोन खणाणला आणि युद्धावरील तोडग्यासाठी मार्ग निघाला. पाकिस्तानच्या डीजीएमओंचा हा फोन होता. युद्धबंदीचा प्रस्ताव येताच भारताने त्याला अखेर प्रतिसाद दिला. यामागे आणखी एक चर्चा आहे, ती म्हणजे सी I A आणि पेंटॅगॉनकडून अलर्ट मिळाल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना संधी दिसून आली. परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांना त्यांनी मागच्या दाराने चर्चा करण्यासाठी पाठवलं. ट्रम्प यांनी दोन्ही देशांच्या नेत्यांशी वैयक्तिक संपर्कही कायम ठेवला.
भारताने मात्र आपली भूमिका कायम ठेवली होती. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादी कारवाया थांबवण्याचं मान्य करत नाही तोपर्यंत शस्त्रसंधी करणार नाही, ही भूमिका भारताची होती. पाकिस्तानला मात्र अमेरिकेने जबरदस्त वाकवलंय. कमजोर अर्थव्यवस्था, राजनैतिक एकाकीपणा आणि हस्तक्षेपाला अनुत्सुक राहून मौन पसंत करणारा चीन यामुळे पाकिस्तान हतबल झाला, एकाकी पडला होता. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला दिलेलं बेलआउट पॅकेज हे शांतता कराराचाच भाग आहे अशी सुद्धा एक चर्चा सुरू झाली आहे. त्यातच आता पाकिस्तान झुकलाय तो सद्भावनेमुळे नव्हे तर त्यांच्याकडे खेळायला दुसरं कार्डच नव्हतं म्हणून पाकिस्तानला अखेर माघार घ्यावी लागली हे यातून स्पष्ट झालेलं आहे. आता पाकिस्तान दहशतवाद्यांना पाठिंबा देणं थांबवेल आणि तसं केलं नाही तर भारत पुन्हा आत घुसून मारणार ही भीती पाकिस्तानच्या मनात कायम असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.